Hello guys, good morning. कसे आहेत सर्व? तर आज जरा पाऊस चालू आहे. वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. या ठिकाणी साप मेला बघा सकाळी सकाळी. रात्रीचं रस्त्यावर आला असणार आहे आणि तोंडावरूनच गाडी गेली बघा. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय चिमण्यांची घरटी बांधायची चालू आहे. हे अर्ध झालेला आहे. चिमणी बघा कुठल्या रंगाची आहे. आज फिरायला येणार नव्हतो, म्हटलं राहू दे, पाऊस पडायला लागलाय, कंटाळा पण आला होता भरपूर. पण परत म्हटलो रोज जायचं ठरवलंयच, गॅप करायचं नाही, त्यामुळं आणि उठून आलो. कधी असं होते नको वाटते जायला, पण म्हटले परत म्हटलं विचार केला आज गॅप पडला तर परत आणि दोन तीन दिवसांनी गॅप पडणार, पण म्हटलं आज क जायचं, म्हटलं गॅप पाडायचा नाही, कंटिन्यू जायचं. हो का, ह्या ठिकाणी आणि दुसरा एक साप मेलेला आहे. ह्या ठिकाणी भरपूर साप असतात आणि ह्यो भागच आहे, झाडं वगैरे आहे तिथं, म्हणजे प्राण्यांना साप वगैरे यांना राहायला चांगली जागा आहे. या ठिकाणी भरपूर साप, खेकडे आणि आपल्या इथं काय दिसते कोल्हा का लांडगा ते पण असतं इथं. बघूया दिसला तर तुम्हाला दाखवतो तो. आणि कुत्री काय इकडे ढीगभर असते, ढीग कुत्री. ए पोरे काय झाले? हा गप गप के गप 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 गप. हॅलो गायज, आत्ता जस्ट आलतो फिरून, आता परत आणि खाली चाललोय. बघूया खाली काय काय आणायचं चाललंय, तुम्हाला दाखवतो खाली गेल्यावर. भेटूया खाली गेल्या.
आपण आलोय मांजर न्यायला. आता घालूया याला पिशवीत. मांजर आणले बघा असं पिशवीत घालून. मांजराला कसं आहे, नवीन असलं की धरा गेलं की चावतंय लय जोरात, त्यामुळे पहिला पिशवीत घालून आणायला लागते. हातात धरून काय येत नाही ते. बघूया घरात गेल्यावर काय थांबतंय का जातंय. मांजर तसं मोठं आहे, बघूया काय होतंय. डॉलीची रिॲक्शन काय आहे जाऊन बघूया आता. Dolly कशी करते. Dolly काय काय हा काय गप. आता घरात सोडा लागले. ये या या या. डॉलीला भ्या लागले बघा मांजर. ये इकडे, या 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 या. मांजर लागले, भ्यायला लागले. गंमत बघा आता, आता गंमत बघा. आले गप बस, गप गप गप, शाने आहे. गप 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 गप. मोठा आहे मांजर बघा रिएक्शन. ए गप बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, बसा बसा, शाने आहे. मांजर लागले भ्यायला. आपण आत आत नेऊन सोडूया मांजर. असं कोण झोपतंय का?
काय नवीन नवीन नमुना भेटतात, काय सांगता येत नाही. तुमच्यात आहे का असलं मांजर? रात्रभर पावसात भिजलेला आहे, त्यामुळे झोप लागल्या गाढ. कोणाचं मांजर आहे कोणास ठाऊक. या व्हिडिओमध्ये जर बघितलं शंभर टक्के शिव्या बसणार आहे. मांजर हे माणसाळलेलं आहे, सवय आहे कोणाच तरी मांजराला. बघूया कोणाचा आहे कळेल. मालकाला काळजी असली तर घेऊन जाईल, नाहीतर आम्ही आहेच पळायला. खायला लागलं म्हटलं, खाऊ दे. हॅलो गाईज, आता आलोय नदीच्या कडेला, कृष्णामाई घाटावर. तर तुम्ही बघू शकताय पाणी किती खाली गेलंय. बघा ह्या ठिकाणी पायऱ्या दिसतात बघा. पाणी बऱ्यापैकी खाली गेलेलं आहे आणि पाऊस पण नाही, त्यामुळे पाणी खाली उतरायला लागले. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. जरा मूड ऑफ आहे त्यामुळे व्लॉगिंग बघूया, उद्यापासून नव्यानं प्रयत्न करू व्लॉगिंग करण्याचा. या पुढच्या व्लॉगमध्ये बाय बाय.